Ganpati Bappa Morya,
राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत मुंबईमधील गणपतींचे दर्शन. तर आता आपण करी रोड स्टेशनवरतून उतरून आलेलो आहोत बाहेर रस्त्यावरती आणि करी रोडला उतरला तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लागतो तो म्हणजे Mumbai Cha Raja, आपला गणेश गल्लीचा गणपती. तर आता आपण आलो आहोत मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. त्यानंतर आपण हळूहळू Lalbaugcha राजा, Chinchpoklicha Chintamani आणि बरेच सारे गणपती आज करणार आहोत. प्रत्येक ठिकाणाचं दर्शन आपण करणार आहोत आणि ह्या व्लॉगमध्ये आपण सर्व काही एक्सप्लोअर करणार आहोत, सर्व दर्शन करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर म्हणजे आपण आता लाईनीला लागायला चाललोय गणेश गल्लीच्या गणपतीच्या दर्शनासाठी. जवळजवळ प्रवेशद्वाराजवळून 50 ते 100 मीटर लांबपर्यंत ही लाईन आहे आणि त्या ठिकाणी आपण लाईन लावत आहोत. तर चला लाईनीला लागूया दर्शनासाठी, पाहूया किती वेळ लागतो आपल्याला. आता किती वाजलेत? आता वाजलेत 8 वाजून 20 मिनिटं. चेक करूया आपल्याला किती वेळ लागतोय दर्शनासाठी. जास्त वेळ लागायला नाहीये, लागायला पाहिजे. या ठिकाणी VIP दर्शन देखील आहे. तुम्ही म्हणजे कोणती पावती फाडून तुम्ही VIP दर्शन देखील करू शकता. पण आपण आता चालूया जनरल लाईनने, बघूया आपल्याला किती वेळ लागतो. बोल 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 22 फूट वाले की मुंबईच्या राजाचा.
चला प्लीज चला.
तर मंडळी, आता आपलं मुंबईच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. जवळपास आता 9:20 झालेत, म्हणजे 9:30च्या आसपास झालेले आहेत. एक तास आपल्याला दर्शन करायला लागले, त्यामध्ये मध्येच आरती सुरू झालेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागला आपल्याला दर्शनासाठी. तर आता आपलं पहिल्या गणपती दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया आपल्या दुसऱ्या गणपती दिशेने.
चल आजा स्वामी.
आज पहिला दिवस आहे तरी सुद्धा लालबागच्या राजाला तुफान गर्दी आहे आणि आता 10 वाजलेत रात्रीचे, त्यामुळे आपण आता तरी जाणार नाही आहोत लालबागच्या राजा दर्शनासाठी. आपण सकाळी पहाटे 3-4 वाजता ट्राय करणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीचे गणपती पाहून घेऊया. सध्या लाईन पर्यंत आपण चालत मागे मागे आलो आणि जवळजवळ आपण चिंतामणीच्या प्रवेशद्वाराजवळपर्यंत आलो आणि इथपर्यंत देखील तुफान अशी गर्दी आहे मुखदर्शनासाठी ती सुद्धा. त्यामुळे खूप उशीर लागू शकतो, 4 ते 5 तास किंवा 3 तास, जवळजवळ आपला 6 तास देखील लागू शकतात मुखदर्शनासाठी. त्यामुळे आपण आता तरी जाणार नाही आहोत, आपण सकाळी ट्राय करूया आणि सकाळी बऱ्यापैकी गर्दी कमी होईल. तर आता आपण आलो चिंतामणीच्या प्रवेशद्वाराजवळ. तर पाहूया चिंतामणीच्या ठिकाणी काय गर्दी आहे, किती गर्दी आहे आणि त्याप्रमाणे आपण चिंतामणीचं एक दर्शन करून घेऊया.
पांडुरंग मोरे, बुवा राम मोरे, आपण ताबडतोब मंडपात यायचं आहे.
तर मंडळी, आत्ता आपलं चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे आणि छान असं दर्शन झालं आणि लकीली आपल्याला पटकनी दर्शन होऊन गेलं, जास्त काही वेळ लागला नाहीये. त्यामुळे आता आपण पुढच्या गणपतींना जाऊ शकतो, तिथे एक्सप्लोर करू शकतो. आता आपल्याकडे अजून भरपूर टाइम आहे. आता 10:15 वाजले रात्रीचे, म्हणजे जवळची आपण 8:15 वाजता इथं आलो होतो आणि 1.75 तासामध्ये जवळजवळ आपले 2 गणपती झालेले आहेत. आणि लालबागच्या राजाचं मेन म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन होणं गरजेचं आहे आपल्यासाठी आणि मला स्वतःसाठी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन मला असं व्हावं वाटतं दरवर्षी. आणि लास्ट इयर मला काय कारणास्तव ते करता नाही आलं आणि त्यानंतर मग आत्ता आपण पुन्हा यावर्षी आलेलो आहोत. तर ह्या वर्षी आपलं लालबागच्या राजाचं दर्शन होईल या आशेने आपण इथं आलेलो आहोत. तर करूया, जिद्द नाही सोडायची आणि राजाचं दर्शन करूनच जायचं. तर मंडळी, प्लॅनमध्ये थोडासा आपण चेंज केलेला आहे, कारण की आता आपण आहोत लालबाग एरियामध्ये आणि ह्या ठिकाणी आपल्याला Lalbaugcha Raja, Chinchpoklicha Chintamani आणि गणेश गल्लीचा Mumbai Cha Raja आणि काळा चौकीचा गणपती, तर हे सर्व करायला भेटतात. त्यापैकी आपण दोन केले, Chinchpoklicha Chintamani आणि Mumbai Cha Raja गणेश गल्ली. तर आता आपण चाललो आहोत परेल एरियामध्ये, ज्या ठिकाणी आपल्याला तीन गणपती बघायला भेटतील, परेलचा राजा, परेलचा विघ्नहर्ता आणि Paralcha Maharaja. तर Paralcha Maharaja हा मला देखील उत्सुकता आहे बघण्याची, कारण की ती जी काय मूर्ती बनवली आहे ना, एक नंबर मूर्ती बनवली आहे, काय बॅलन्स केलं त्या मूर्तीला आणि अशी लीन मूर्ती बनवली आहे, त्यामुळे ती आपण आता पाहायला चाललो परेल एरियामध्ये. आपण पुन्हा परेल एरियामधून सगळे गणपती पाहून झालं तर आपण पुन्हा येणार आहोत लालबाग एरियामध्ये, कारण की आपल्या इथे Lalbaugcha Raja आणि काळा चौकीचा गणपती बाकी आहे. तर चला येऊया परेल एरियामध्ये जाऊन, कारण की कसं आहे आता वाजे 10 वाजे 10:30 वाजले, पण गर्दीनुसार आपण सिलेक्शन करतोय गणपतीचं की कोणत्या ठिकाणी जायचंय, कारण की लालबागच्या राजाला ऑलरेडी एवढी गर्दी आहे, त्यामुळे ती जी लाईन असते ती अगदी काळा चौकीच्या गणपतीपासून असते, त्यामुळे काळा चौकीच्या गणपतीला पण बऱ्यापैकी गर्दी असते. कारण की जे लालबागच्या राजाच्या दर्शनाला जातात आणि डिसअपॉइंटमेंट म्हणून जास्त गर्दी आहे म्हणून बॅकआउट करतात ना, काळ्या चौकीच्या गणपतीच्या दर्शनासाठी जातात त्या ठिकाणी, त्यामुळे तिथे पण ऑलरेडी गर्दी असते. त्यामुळे मग आपण आता ठरवले की आपण परेलच्या एरियामध्ये चाललो आहोत. चला जाऊया परेलच्या एरियामध्ये. तर आता आपण चाललो आहोत राजा तेजुकायाच्या दर्शनासाठी आणि इथे काहीच गर्दी नाहीये, पूर्ण मोकळं आहे, त्यामुळे आपलं पटकन दर्शन होऊन जाणार आहे. परेलला जाता जाता म्हटलं इथे पण आपण दर्शन करून घेऊया. तर चला, राजा तेजुकायाचा या गणपतीने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवलं आहे, कारण की 22 फुटी इको फ्रेंडली मूर्ती म्हणून तिचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नाव नोंदवलं गेलं आहे. आत्ता परळच्या लंबोदराची मूर्ती पाहिली, काय भव्य दिव्य अशी मूर्ती आहे भाऊ. बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. ज्योतिबांच्या रूपातली ही मूर्ती आहे आणि तर मंडळी, आता आपण होतो परळच्या विघ्नहर्ताच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी तुंबड पिक्चरमधला थोडासा सीन दाखवला होता त्यांनी. त्या ठिकाणी त्यांनी ते ॲक्टिंग केली होती. त्या ठिकाणी हस्तर होता, त्यानंतर तो सोनं नेला तर तो हिरो होता. त्यामुळे कशा प्रकारे तो हस्तरकडून सोनं घेऊन जात होता आणि हस्तरने त्याला कसं गिळंकृत केलं शेवटी, हे त्यांनी दर्शवलं आहे. त्यामुळे तिथं काय शूट करायला परवानगी नव्हती, पण तो शो संपल्यानंतर त्यांनी थोडं शूट करायला किंवा फोटो काढायला परवानगी दिली होती. त्यामुळे आपण मूर्तीचे देखील शूट करू शकलो, फोटो काढू शकलो. तर तुम्हाला जर हा शो बघायचा असेल तर परळच्या विघ्नहर्त्याच्या मंडळामध्ये नक्की या आणि हा शो पहा, खूप छान आहे, तुम्हाला आवडेल. तर मंडळी, ह्या वर्षी सर्वात चर्चेत असलेली गणेश मूर्ती म्हणजे परळच्या महाराजाची गणेश मूर्ती. त्यामुळे मला देखील ह्या गणेश मूर्तीला पाहण्याची उत्सुकता मनामध्ये होती आणि आता आपण त्याच परळच्या महाराजाचे दर्शन करण्यासाठी चाललो आहोत आणि त्या मूर्तीला पाहण्यासाठी चाललो आहोत. तर चला करूयात परळच्या महाराजाचे दर्शन, पाहूयात ती मूर्ती. चला.
सचिन लू क्या
सचिन लू क्या कह रहा?
Paralcha Maharaja, वा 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 वा. म्हणजे दाते साहेबांनी अशी मूर्ती बनवली आहे ना, जशी की जणू की ती मूर्ती तारेवरती कसरत करत आहे. म्हणजे एका पायावरती सपोर्ट आहे त्या मूर्तीला, पायावरती पण उभी नाहीये ती, ज्या गुडघ्यापाशी फक्त एक सपोर्ट आहे खाली आणि त्याच्यावरती ती पूर्ण मूर्ती हवेत तरंगतीये. वा, एक नंबर मूर्ती आहे. आणि तुम्ही देखील ही मूर्ती पहा, दर्शन घ्या, तुम्हाला देखील आवडेल ही मूर्ती. तर आता आपले परळमधले सगळे गणपती पाहून झाले आहेत, फक्त एक गणपती आपला परळमधला बाकी आहे, तो म्हणजे Paralcha Raja. आता आपण परळच्या राजाचं दर्शन करूया आणि जाऊया थेट लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आता रात्रीचे 1 वाजलेत आणि बऱ्यापैकी गर्दी कमी झालेली असावी, पण शक्यतो लालबागच्या राजाला गर्दी कमी होत नाही. तर काहीतरी जुगाड लावायला लागतील, कुठेतरी पाहायला लागेल, कुठे काही भेटतंय का आपल्याला पटकनी फिरायला आतमध्ये, नाहीतर मग लाईनच लावायला लागेल. घेऊया अंदाज लाईनचा कसा आहे काय, दर्शन तर करायचंच आहे, प्रयत्न तर करूया. जाऊयात पुन्हा लालबागला, आधी परळच्या राजाचं दर्शन घेऊया. अरे अजून खूप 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 मंडळ बाकी आहेत, कारण की परळच्या राजाकडे जात असताना इथं अजून एक दिसलंय लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ. खूप खूप म्हणजे जागोजागी जागोजागी नुसत्या मंडळांचे बोर्ड आपल्याला दिसतात आणि प्रत्येक ठिकाणी जाल तिथे तुम्हाला मोठ्या मोठ्याच मूर्त्या पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या मूर्त्या पाहू शकता. काय होतं की आपल्याला मोठ्या मोठ्या मंडळांच्या मूर्त्या माहीत असतात, कारण की आपल्याला सोशल मीडियाद्वारे वगैरे त्यांची माहिती भेटलेली असते आणि आपण त्यांच्या मूर्त्या पाहण्यासाठी आतुर असतो खूप दिवसांपासून. परंतु अशा काही मंडळ असतात ना की ज्यांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला भेटत नाही जास्त किंवा चर्चेत नसतात त्या मूर्त्या, ते मंडळ एवढे चर्चेत नसतात, पण त्या देखील मूर्त्या खूप सुबक आणि छान असतात. त्यामुळे अशा देखील मंडळांमध्ये जाऊन आपण त्या मूर्त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे आणि त्या मूर्त्या पाहिल्या पाहिजेत, अनुभवल्या पाहिजेत. तर मी पण तेच करतोय आज, जिथे मला बोर्ड दिसेल मंडळाचा तिथे मी जातोय, त्या मंडळाच्या मूर्तीचं दर्शन घेतोय, त्या मूर्तीला पाहतोय, तिचे फोटो व्हिडिओ शूट करतोय, तुम्हाला दाखवतोय. खूप छान वाटतंय. प्रत्येक प्रवास हा छान असतो, फक्त तुम्ही तो व्यवस्थितरित्या करायला हवा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा अनुभव, तुमचा एक्सपिरियन्स खूप मॅटर करतो. तर चला, पूर्ण रात्र तर जागायची, पूर्ण रात्रभर फिरायचं आहे आणि प्रत्येक गणपती पाहायचा आहे, कारण की मजा येते रे हे सर्व म्हणजे अनुभवायला आणि ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात करायला खूप मजा येते. त्यामुळे अशा सर्व गोष्टी आपण दिवसेंदिवस केल्या पाहिजे, कारण की जेव्हा आपण ह्या गोष्टी अनुभवू तेव्हाच आपल्याला त्यातल्या वाईब्स समजतील आणि त्यातला अनुभव आपल्याला समजेल. त्यामुळे अशा गोष्टी करायला हव्यात. हे गर्दी बिर्दी काय नाही, जर तुम्ही जाल गर्दीमध्ये तर तुम्हाला त्या गर्दी फेस करण्याचा अनुभव येईल आणि तुम्ही आरामात त्या गर्दी फेस करू शकता. त्यामुळे आधी तुम्ही जा, डेअरिंग करा, जा. वा, मी मंडळाच्या गेटच्या अगदी बाहेरच उभा आहे आणि मी इथून मंडळाचं डेकोरेशन बाहेरचं बघतोय. अफलातून आहे, अफलातून. लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परत पाहूयात. डेकोरेशन तर छान आहे. बाकी मूर्त्यांचं काय, मूर्त्या तर छानच असतात. प्रत्येक मूर्तीमध्ये काय ना काय युनिक असतं. प्रत्येक मूर्तीचा वेगळा एक पिंड असतो, प्रत्येक मूर्तीची एक वेगळी बाजू असते आणि सुंदरता आहेच आहे, कारण की ती बाप्पाची मूर्ती आहे. लाल मैदानच्या गणपतीचे दर्शन घेतले आणि आता आपण आलो आहोत Paralcha Raja दर्शनासाठी. आता ह्या ठिकाणी तर गर्दी असणारच आहे, कारण परळच्या राजाला नेहमी गर्दी असतेच, कारण की बाकीच्या गणपतींसारखाच, फेमस गणपतीसारखाच Paralcha Raja देखील तेवढाच फेमस आहे, त्यामुळे इथे देखील गर्दी असते. परंतु इथे आपल्याला फार क्यू आहे आणि आता आपल्याला बराच वेळ झाला आहे. अजून आपल्याला सर्वात फेमस आणि महत्त्वाचा, मुंबईमध्ये सर्वात महत्त्वाचा गणपती करायचा आहे तो म्हणजे Lalbaugcha Raja. त्यामुळे मग आपण इथं गेट पास काढूया आणि दर्शन करूया, कारण की इथे लाईनमध्ये लागण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. माझा वेळ तर जाईलच त्याच्यामध्ये खूप, आणि मग माझा वेळ पण नाही उरणार. मग मला पास काढावा लागेल, तो मला इथे भेटेल का पास? एक 20 रुपयाचा गेट पास काढला आणि आतमध्ये आलो. 2 मिनिटं पण नाही लागले, 2 मिनिटात आपला गेट पास झाला, आपण आतमध्ये आलो. आता एवढी गर्दी पण नाहीये, पटपट पटपट चालत लाईनीमध्ये आपण जाऊया मूर्तीपर्यंत, मूर्तीचे दर्शन करूया आणि लवकर इथून निघूया, कारण की आपल्याला पुढचं लालबागच्या राजाचं दर्शन करायचे. पाहूया कसं होतंय आणि काय होतंय. तर मंडळी, Paralcha Raja, Paralcha Raja म्हणजे साक्षात श्रीराम प्रभूंचे रूप घेऊन अवतरले आहेत, असंच एक लुक आहे आणि परफेक्ट मूर्ती आहे आणि हुबेहूब साकारलेली आहे. त्यामुळे श्रीराम प्रभूंची प्रतिमाच आपण पाहत आहोत असा आपल्याला भास होतो. अशी ही बोलकी मूर्ती आहे आणि या वर्षीच्या सर्वच मूर्ती आहे ना युनिक आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये ना काही ना काही वेगळं आहे. त्यामुळे ह्या वर्षीच्या गणेशोत्सवातल्या मूर्त्या तुम्ही नक्कीच पाहाव्या आणि खूप छान छान. आपण चाललो लालबागच्या दिशेने आणि लालबागच्या दिशेने जात असताना आपल्याला विरारची पब्लिक भेटलेली आहे आणि त्या पब्लिकचा उत्साह आहे ना एकदम एनर्जेटिक आहे. त्यामुळे मी त्या पब्लिक तुम्हाला भेटवतो. आणि तुमच्या गावाचं नाव काय बोलले?
Ganpati Bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया, लालबागच्या राजाचा.
तर मंडळी, आता आपण चाललो लालबागच्या राजा दर्शनासाठी. लालबागच्या राजाचं दर्शन करूया. आजचा आपला व्हिडिओचा एंडिंग तोच असणार आहे. बघूया राजाच्या दर्शनासाठी आपल्याला किती वाट पाहावी लागते आणि किती तासांची मेहनत करावी लागते. तर पाहत राहा पुढचा व्हिडिओ. आपण करूया लालबागच्या राजाचे दर्शन.
पुढे पण राहू सगळ्यांना.
ही शान कोणाची? राजाची. आता या ठिकाणाहून आपल्याला मुखदर्शनासाठी जवळपास 2 ते 2.5 तास लागतील, कारण की पुढे जागोजागी आपली रांग थांबवली जाणार आहे, त्यानंतर पुढे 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 सोडत जाणार आहे. तर चला, इथे 2-2.5 तासामध्ये राजाचं दर्शन होणार आहे.
बस. फायनली मित्रांनो, मुखदर्शनाच्या लाईन मध्ये आहे आणि खूप गर्दी होती. त्यानंतर पोलिसांनी थांबून थांबून सोडलेलं आहे आणि आता थोडीशी गर्दी कमी आहे, त्यामुळे थोडीशी अशा आरामात आरामात चाललंय. ये ना भाई, बस काय ये ना. मग किती वेळ आहे लाईन?
Ganpati Bappa.
अजून 2 तास नाही, आता 1.5 तास नाही झाला आपल्याला.
Ganpati Bappa.
मोरया, ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. आपण 3 वाजता तो रस्ता शोधला की जिथून आपल्याला पटकनी मुखदर्शनाची लाईन भेटेल आणि त्यानंतर त्याच्या पुढे दुसरा एक रस्ता भेटला मला की तो आरामात मी क्रॉस केला आणि त्यानंतर मग आपल्या मुखदर्शनाच्या लाईनमध्ये शिरता आलं. 3 वाजता आपण मुखदर्शनाच्या लाईनमध्ये शिरलो आणि आता जवळजवळ मला वाटतंय हा 3:20 झालेत आणि 3:20 मध्ये जवळजवळ आपण अर्धा पार्ट तरी कव्हर केलाय. बाकीचा अर्धा पार्ट तर आपला असा 1-1.5 तासामध्ये कव्हर होणार आहे. तर लालबागच्या दर्शनासाठी तुम्ही उत्सुक आहात ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, तुफान गर्दी आहे आणि अजून आपल्याला जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतील दर्शनासाठी आणि एवढी गर्दी आहे. ते बोलतात ना, नजर जाईल तेवढी प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा आणि तो म्हणजे आपला Lalbaugcha Raja. तर चला, मुखदर्शनाची आस मला देखील आहे, तुम्हाला देखील असेलच. तर माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घडवून आणतोय लालबागच्या राजाचं मुखदर्शन. Ganpati Bappa मंगल मूर्ती, अरे ही शान कोणाची? लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाचा. पळा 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 पळा, चल भाई, चल चल. Ganpati Bappa, अरे मंगल मूर्ती, अरे ही शान कोणाची? लालबागच्या राजाचा.
ही शान कोणाची, ही गर्दी कोणाची, मामाची. बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती. आम्हाला माहिती आहे, आपण खूप लांब लांबून वेगवेगळ्या स्टेशनवरून खास लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी संपूर्ण वर्षभर प्रतीक्षा करून येथे आलेला आहात. या लालबाग नगरामध्ये या राजाने, या लालबागच्या राजाने ज्यांनी की सर्व गणपतींना राजा असं मान दिलेला आहे.
Ganpati Bappa, अरे मंगल मूर्ती, अरे ही शान कोणाची?
फक्त आता 5 मिनिटाचा वेळ आहे आणि 5 मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत लालबागच्या राजाच्या समोर. 5 मिनिटात आपलं दर्शन होणार लालबागच्या राजाचे. तर ते म्हणतात ना, नजर जाईल तेवढी प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा, तो म्हणजे आपला Lalbaugcha Raja. पहिला पैसे फोटो नंतर काय बाबा. तर मंडळी फायनली आपलं लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. 2 तास आपल्याला लागले लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. 3 वाजता आपण लाईनला लागलो होतो आणि आता 4:45 वाजलेत. आपण बाहेर आलेलो आहोत दर्शन करून आणि 1.75 तासाच्या आसपास आपल्याला लागलेले दर्शनासाठी. आपलं मुखदर्शन झालं, ठीक आहे, चरणस्पर्श नाही दर्शन झालं आपलं, पण ठीक आहे, नाहीपेक्षा मुखदर्शन तरी आपलं झालेलं आहे. आणि आजचा दिवस म्हणजे छान आहे. आता एकच राहिला गणपती, काळा चौकीचा गणपती.
तर मंडळी, हा होता आजचा पूर्ण व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा.